सर्व आदिवासी बंधूंना मला हे सांगायचं आहे की आज आदिवासीची परिस्थिती काय आहे, आम्ही का संघर्षामध्ये उतरलो. आज आम्हाला कामच म्हणून आलो अशातला पण भाग नाही, पण जी मुली एक तारखेला आपल्या इतर ग्राउंडवरती उपोषणाला बसली होती, बाकी त्यांना साथ देत होती, त्या मुलांच्या मागण्या काय होत्या की आम्हाला ज्या 17 संवर्गामध्ये भरती होती त्या भरतीमध्ये बोलवलं, सरकारच्या जाहिरातीप्रमाणे यांनी अर्ज केले, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील इतर उमेदवारांबरोबर त्यांच्याही अर्ज पात्र ठरवले, काही जे अपात्र झाले असतील, परंतु महाराष्ट्राच्या उमेदवारांना जसं ऑफर मिळाली तशी ऑफर आपल्या आदिवासी पट्ट्यातील उमेदवारांना पण मिळाली. परंतु जे कोणी ठाण्याचे कोण डेप्युटी कलेक्टर रिटायर आहे आपला
काय रे तेच जवळ तेच
बीबी
हा तेच तिकडं
भालचंद्र ठाकूर
कडं
ठाकरे त्याने सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल केला की आदिवासी भागातील जे नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यामध्ये आम्हाला जागा द्या.
काय रे?
म्हणजे जिकडे तिकडे ते घुसतात, बिगर आदिवासी जे जबाब आहेत ते घुसतात, सध्या घुसत नाही. पण हा आपल्या भागामध्ये नोकरी मागतोय आणि त्याच्यासाठी त्यांनी रीट दाखल केला. त्या रीटमध्ये कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने कुठलाही आदेश दिलेला नाही. त्या रीटमध्ये सांगितलं नाही की आदिवासींना भरतीपासून रोखा किंवा आदिवासीच्या भरतीला आम्ही स्टे दिलेला आहे, कुठलाही सुनावणी पण झालेली नाही त्याची. पण तरी ज्या दिवशी 13 ऑक्टोबरला रीट दाखल झाला दिल्लीला, त्याच वेळेस 13 ऑक्टोबरला इथं मुंबईतून सामान्य प्रशासन विभाग सरकारचा त्या विभागाने एक परिपत्रक काढलं की आदिवासीच्या भरत्या बंद करा, रीट दाखल झालेला आहे. अरे एका दिवशी या सामान्य प्रशासनाला कळलं कसं? जी अशा भरत्या दिल्लीला एकदम 2 मिनिटामध्ये तो इथं दुसरा परिपत्रक GR काढतोय, हे ठरवून झालेली घटना आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला विचारतोय, आपण सगळे ग्रामीण भागातले आदिवासी लोक आहोत, आपल्या भागामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळा ज्या जिल्हा परिषदच्या आहेत, चौथीपर्यंत शाळा आहे तर एक किंवा दोन मास्तर आहेत, आहेत की नाही? तर चारीच्या चारी पूर्ण आहेत. त्यानंतर पहिली ते सातवी किंवा आठवी पर्यंत वर्ग आहे, तिथं 150 मुलं आहेत, त्या ठिकाणी शिक्षक आहेत 3 किंवा 4. ही गोष्ट बरोबर आहे की नाही? ही संबंध महाराष्ट्राच्या आदिवासी परिसरामध्ये आहे. जो ग्रामसेवक काम करतो आपल्याकडे ग्रामपंचायतमध्ये, त्या एका ग्रामपंचायतच्या ग्रामसेवककडे सुमारे 2 ते 5 ग्रामपंचायती त्याच्याकडे सांभाळायला दिलेल्या आहेत. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक अपुरे आहेत. सुरगाणा तालुक्याचं एकच उदाहरण देतोय, जवळजवळ 17 ग्रामसेवक आहेत आणि 61 ग्रामपंचायती आहेत. हीच परिस्थिती सगळीकडे आहे. 15 तालुक्यामध्ये 15 तलाठी आहेत आणि तलाठ्याचे सध्या 34 आहेत. ही सगळीकडे परिस्थिती आहे. आणि मग आमचं म्हणणं हे प्रशासनाचं इकडे तिकडे होईल, पण जे शिक्षणाचं आहे, जी मुलं आमची भविष्यातलं म्हणजे आपलं भविष्य आहे, त्या मुलांना, लहान लहान मुलांना तो पाचवी, पहिली ते चौथी पर्यंत आणि पहिली ते सातवी पर्यंत ज्या वर्गामध्ये तो शिकतात तिथं त्यांची म्हणजे सस्यावर्तन होते, तिथं त्यांचा विषय बर्बाद जातोय, तिथं ते मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाजूला जातात. कारण एक शिक्षक आहे, ब्रह्मदेव नाही, सगळ्या 30-35 मुलांना तो शिकवू शकेल. आणि म्हणून मित्रांनो, आपली मुलं घरी राहावीत हा सरकारचा एकंदरीत हेतू दिसतोय. आणि म्हणून अशा विपरीत परिस्थितीमधून जी मुलं शिकून इथं तयार झालेले आहेत, जे डिग्री होल्डर आहेत, जे ह्या आपल्या 17 संवर्गाच्या भरतीमध्ये पात्र ठरलेले आहेत, त्या मुलाच्या हातामध्ये सरकारने ऑर्डर दिली आणि ह्या सामान्य प्रशासनाच्या एका आदेशाने त्या लोकांच्या हातामधून ही ऑर्डर हिसकावून घेतली. हा कुठला न्याय आहे? कोण असं कुठल्या बिगर आदिवासीच्या माणसाला अशी ऑर्डर दिली असती तर तो कोर्टात जाऊन ती ऑर्डर कायम केली असती. पण आदिवासी माणूस गरीब आहे, त्याला हायकोर्टामध्ये जाण्याची हिंमत नाही. आणि अशा प्रकारचं आतापर्यंत आपल्याला जी मुलं शिकायला पाहिजे त्या मुलांना नीट शिक्षण दिलं जात नाही आणि जी मुलं अशा परिस्थितीतून पुढे जातात त्यांना पुढे नोकरी मिळत नाही. तर मित्रांनो, उपोषणाच्या ठिकाणी गेल्यानंतर भगरे सर होते, आमचे काही इतर नेते होते, मुलांना समजावून सांगितलं, उपोषण सोडायला लावलं आणि आम्ही प्रशासनाला 12 तारखेला कलेक्टर साहेबांकडे गेलो. त्याच्यानंतर इथं गुंडे मॅडम आहे आपले गुंडे मॅडम कमिशनर आहेत, त्यांच्याकडे गेलो, त्यांना आपण मुलाच्या वतीने निवेदन दिलं. त्यांना सांगितलं, हे मुलाचं आंदोलन इथं मिटवून टाकलं पाहिजे, हा प्रश्न सुटला पाहिजे, तुमच्या हातात नाही, आम्हाला माहित आहे, पण सरकारकडे जाऊन मुख्यमंत्री असतील, चीफ सेक्रेटरी असेल, त्यांना तुम्ही सांगा आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यांना आम्ही 20 तारखेपर्यंत मुदत दिली, परंतु 20 तारखेपर्यंत त्याचं एक गाडीची हालचाल झाली नाही. आदिवासी बद्दल ही अशा प्रकारची त्यांची दुरवस्था आहे, त्यांचं दुर्लक्ष आहे हे दिसून आलं. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की 20 तारखेनंतर आम्ही पुढचं पाऊल टाकू. आणि त्याप्रमाणे संबंध आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये, महाराष्ट्राच्या 13 जिल्ह्यामध्ये आम्ही त्या सगळ्यांना हाक दिली की जिथं जे काही तालुके पॉवरफुल आहेत, आदिवासी समजदार आहेत, त्यांनी चक्काजामच्या आंदोलनामध्ये भाग घ्यावा. आणि संबंध nashik जिल्ह्यामध्ये अर्धा जिल्हा हा म्हणजे पूर्णपणे बंद झाला. ठाणे जिल्ह्यामध्ये चारोटी नाक्यावरती नॅशनल हायवे बंद केला. अनेक ठिकाणी साक्रीमध्ये बंद झाला, नवापूरमध्ये बंद झाला. त्या त्या ठिकाणी हे हा संदेश गेला, त्या ठिकाणी बंदचा कार्यक्रम यशस्वी झाला. त्यावेळेस आता कोणीतरी सांगितलं, त्या बंदमध्ये ज्यांनी भाग घेतला, nashikमध्ये 6 पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. म्हणजे आम्ही पोटाला मागतो ते द्यायला तयार नाही, परंतु पोटाला मागत असताना आमची जर काही हालचाल झाली की सरकारची जी काही पोलीस यंत्रणा आहे ती मात्र एकदम इमानदारीने जनतेला चिरडून टाकण्यासाठी पुढे येण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून आम्ही म्हणतो, आमची घोषणा आहे मुलांची की सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. आणि म्हणून मित्रांनो, हे पोलिसांच्या आधारावर जगणारे सरकार त्याने खऱ्या अर्थाने जनतेची मनं जिंकली पाहिजे, जनतेपर्यंत त्यांचे जे दुःख आहे, दारिद्र्य आहे ते हटवलं पाहिजे, ते करू शकत नाही. आणि म्हणून आज आपल्याला रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आणि म्हणून 23 तारखेपर्यंत आपण बंद ठेवला. बाकीच्या लोकांची ओरड सुरू झाली, काही गावांमधून आपले लोक बोलायला लागले, शेतकऱ्याचे कांदे जात नाही, लोकांची नुकसान होते. परंतु खऱ्या अर्थाने nashik ते वलसाड हायवे हा जो बंद झाला तो धरमपूर पासून तर जवळजवळ उमराळपर्यंत पूर्णपणे बंद झाला. आणि त्याच्यामध्ये जी वाहनं होती, लक्झरी बसेस होत्या, भाजीपाला होता, दुधाच्या गाड्या होत्या, या आम्हालाही कळत होतं की याची ही नाशिवंत पदार्थ आहे, घेऊन जाणारी हे वाहनं आहेत. आणि म्हणून 23 तारखेला आम्ही तो बंदचा कॉल मागे घेतला, रस्ते मोकळे केले, कुठल्याही नागरिकाला त्रास होईल अशा प्रकारची आमची लढ्याची दिशा राहणार नाही. आणि म्हणून आम्ही चिंतामण गावित, भास्कर गावित आम्ही विचार केला की याला दुसरा पर्याय म्हणजे आपण आता उपोषणाला बसलं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राचं लक्ष वेधण्यासाठी आणि ह्या मुलाचा प्रश्न सुटण्यासाठी त्याचबरोबर पेसाच्या ज्या काही योजना आहेत, आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये शेड्यूल 5 आणि शेड्यूल 6 याच्यामध्ये स्वायत्त प्रदेशापर्यंतची आपल्याला सवलत आहे. म्हणजे आपला पंचायत समिती आपण निवडू शकतो, तिचा बजेट आपण करू शकतो, त्या बजेटची अंमलबजावणी आम्ही करू शकतो. हे फक्त त्रिपुरा राज्यामध्ये केलेलं आहे, बाकीच्या ठिकाणी झालेलं नाही. परंतु इथं महाराष्ट्रात काय होत आहे, बजेट तिथं मंत्रालयामध्ये मंजूर होत आहे पंचायत समितीचं. किती ग्रामपंचायती ग्रामपंचायत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तयार होत आहे आणि त्याची अंमलबजावणी आपल्या खालीपर्यंत होते, खालीपर्यंत येतात, त्याच्यातले बरेच पैसे गळून पण जातात. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ह्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे आणि ह्या सरकारच्या बापाला ती द्यावीच लागेल. कोणी ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, हे सगळे डिग्री होल्डर नोकरीची वाट पाहतात, त्याला नोकरी देत नाही. इकडे मात्र आदिवासी विभागामध्ये लाखो नोकऱ्या त्या तशा मोकळ्या पडलेल्या आहेत. आणि म्हणून याचा अर्थ काय, तुम्ही शासन करते ना, तुम्ही ज्या लोकांना निवडून देता ती माणसं आपला आवाज उठवत नाही. आज ह्या सगळ्यांनी जर आवाज उठवला असता तर हे जे काय चिंतामण गावितने उदाहरण दिलं की ह्या आपल्या आदिवासीचं हे श्रद्धास्थान आहे, हे आदिवासी भवन आहे, आदिवासीच्या भल्याची ही जागा आहे. कोणी अडला नडला आदिवासी आला तर त्याला न्याय मिळेल असे याच्यासाठी इथं ते उभारलेलं आदिवासी भवन आहे. इथं सर्व महाराष्ट्राचा कारभार करण्यासाठी कमिशनर मॅडम आहे, ही कमिशनरची जागा आहे. पण ह्या ऑफिसमध्ये 350 ते 400 लोक आहेत, काम करतात. त्याच्यामध्ये क्लास 1 माणूस एकच आहे आपला आदिवासी. क्लास 2 चे लोक आहेत 2, एकूण लोक टोटल आहेत 10, म्हणजे 7 जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लेबर आहेत, झाडझूड करणारे, साहेबांनी बेल मारली की पळत जाऊन त्याला पाणी देणारे, आपला उपयोग पाणी देण्यासाठी करतात. आणि म्हणून ज्या जागा आमच्या आहेत त्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, त्या आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून हा आंदोलनाचा हाक आहे, ही आंदोलनाची हाक कोणी मोकळं समजता कामा नये. काय लोक म्हणतात आता इलेक्शन जवळ येतंय ना, अरे बाबा तू जाणार लोकांचं प्रश्न सोडव, तुला कोणी हात बांधून ठेवलेलं आहे?
आणि म्हणून आपल्याला मी एक विचारू इच्छितोय, आमचा प्लॅन, आमचा जे काही पुढची स्टेप होती, जास्त बोलण्याचा काही अर्थ नाही. आम्ही पण चिंतामच्या बरोबरीचा ताकदवर आहे. आता माझ्या पण म्हणजे स्टॅमिना मर्यादितच आहे. तर आमचं म्हणजे ह्या मोर्चाच्या निमित्ताने जी मुलं बसलेली आहेत त्यांचं तर त्यांना हक्क मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, हा तर पहिला उद्देश आहे.
तुमचे साहेब काय बोलत होते?
पेसा क्षेत्रामध्ये जेवढे लोक आपण राहतोय त्या पेसा क्षेत्रामधल्या सगळ्या योजना आम्हाला बोर्डावर लावून द्या, अशा योजना आमच्या घरापर्यंत येऊ द्या. आणि म्हणून हे जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यातून काही जे मुलं उपोषणावर बसले होते, आंदोलनात होते, त्यांना काही लोक येऊन सांगायचे, अरे तुमची नोकरीचा प्रश्न आहे, परत ही कविता राऊत मध्ये कशी काय आली? आता कविता राऊत काय बामण आहे का? कविता राऊत अन्याय झालेला आहे आणि तिला न्याय मिळत नाही म्हणून कविता राऊतचं आपण निवेदन हे कमिशनरला पाठवलं होतं, कमिशनर मार्फत सरकारला पाठवलेलं आहे.